किती रुपये?
जाऊ द्या, कोणता घ्यायचा. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आम्ही चाललोय आता कपडे खरेदी करायला, कारण त्यांचे कपडे लय खराब झाले, त्यांना कपडे आणण्यासाठी चालले. ती माझ्या पैशाचे आणणार आहे मी. आणि भरपूर दिवस झाला असेच घालतात. आणि आमच्या समर्थाचे पण कपडे खराब झालेले आहेत, त्याला पण शिवाय टाकायचे ड्रेस. आणि चाललोय आता. पहिला व्हिडिओ कंटिन्यू बघा, कोणते कोणते ड्रेस, दोन ड्रेस घेणार आहे मी. तर चालू आहे, त्यांचा फोन चालू आहे. आम्ही चाललो आता दोघं जण, मी सिद्धी मी चाललो. हे आम्ही सिद्धी. तर भरपूर दिवस झालं म्हणजे त्यांच्या गाडीवरचेच घालतेत कपडे, तर भरपूर असा खर्च पण आहे, रूम भाडं ही ते. तर माझ्या पैशाने मी आता घेणार आहे त्यांना. चला चाललो आता आम्ही. हा घेते, हा चला. काय काय घ्यायचं सांगा. हो बघा, शॉपिंगला नेले तर आज मला साड्या घेणार दोन चार.
मी
<laughs> हो, कोण घेणार आहे?
<laughs> बाळी.
नाही बघा मित्रांनो, लय गरीब परिस्थिती आली आमच्या नवरबावर. हो, असते ड्रेस घालायचे गमळांग गमळांग गमळांग. मी घेऊन देते त्यांना दोन ड्रेस, मला चार साड्या घेऊन देणार आहे ते. मी दोन ड्रेस घेणार आहे त्यांना. घेता की साड्या? बरं उठा, लय उशीर झालाय हो, यायला लय उशीर होते. बघा ह्यांच्या जीवावर सुद्धा जाते नुसतं आणाय कपडे, उठ वाटायला गेले ह्यांना. बघा डोळं
चल चल बाळा चल चल मग चल मग चल चल ना चल ना नाही बाहेर जायचं नाही चला रे
ह्यांच्या पसंतीवर घेते त्या ड्रेस, 100-100 रुपयावाले शर्ट.
चल ना रे चल ना रे बरं चला.
चल बेटा, आम्ही चाललो बस, आम्ही चाललो आता.
हे कसे नाही असे एकदम प्लेन.
कसं नाही आवडत?
हे असे कलर दाखवा हे.
चांगलं आहे.
सारखं तीच तीच ते कलर कशाला गेला?
ते काय चांगलं आहे ते.
सारखं तीच कलर कशाला गेला निळा?
हे असं प्लेन मध्ये पाहिजे आपल्या इकडे.
ही पण छान वाटते की खाल्ला.
चांगलं उलट आहे.
ते
खाली बस फिरू.
हे नको वाटते फाटते.
कशी निघाली आता नाही काढायचा.
असं आहे आपलं पण
पण कलर लय तुम्हाला झाला, ते सारखं झाला कलर. ही पण छान दिसायली खाल्ला पण.
कोणता
ते गेला ती नाही तिथं होता ती कलर. हवा ती पलीकडला ही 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 एखादा घ्यायचा. ही ही सारखं सारखं हीच झालाय कलर म्हणून. ही पण छान दिसायली.
पॅन्ट मला असं प्लेन राहते हे असले नको वाटतं, हे टिपकेन बिपके एक ते एकच कलर.
आता राहिलं नाही तसं.
अरे हाय नाही का सगळं भेटत आहे त्याच्यामधून. ते दुसरं एक राहते की मग पॅन्ट जीन्समधून एक दुसरे राहतात बघा ते. हां हां,
काय पाहिजे तुला? घ्यायचा होय? हां, तुला घ्यायचं
ते एक घ्या का, ते बरं दिसायला त्याच्यावर हे दिसायला पांढरं ते मधून आहे का?
घेऊन बघा तुम्ही. ही खालून कसं आहे? कपडा आहे असा नाही तुम्हाला पसंत आहे
हे घ्यावं मग ते मध्ये कपडा असतं.
मध्ये काय?
कोणतं घ्यावं काय
ही बी छान आहे, ही घ्या.
कोणतं
ही.
घालून बघायला काय नाही मग पॅन्ट नाही घेतला नाही बघ जोडून हे आता कसं पॅन्ट येते बरोबर.
आकडू होतं रे, आकडू होते काय?
हे मला असंच पटत नाही बघा कलरचं.
काय काय ती होय, ती पाहिजे मला.
तुला घेऊ थांब तुम्ही. हे बरं दिसाय कलर, पण ह्याच्यामध्ये टिकला दिसत नाही एक. ते दुसऱ्यामध्ये हात का नाही ते मी म्हणले ते
ही बी छान दिसायली की हे का नको?
कोणतं जीन्समध्ये बरोबर पटत नाही पण कपडा चांगला आहे. हां लांब ते लांब होतं जास्त एक राहते.
लांब नाही कपडा, हे लांब आहे. एक एक घ्या, म्हणजे कधी मध्ये घालायला होते.
ब्लॅकमध्ये आणला का हे कसं
छान वाटायला. कलर जायचं नाही, कलर गेला मागे राहत जायचं मग कपडे काय सारखे सर.
काय माहिती आहे काय असतं ते स्ट्रेचेबल नाही,
हां.
काय स्ट्रेचेबल आहे. आओ.
नाही.
नाही.
हम्म. हम्म.
टोटल सगळे डिस्काउंट वगैरे करून 3600 रुपये.
हम्म. हा?
डिस्काउंट करून सगळे 3600 रुपये टोटल.
साडी काढायला लावली,
साडी 1400 रुपये. 1400ला साडी.
लय चांगलं आहे.
मालकाचा ड्रेस 1250 रुपये. राम राम. काय झालं मग? सगळं 25% लेस करून 3600 रुपये देतो टोटल सगळं. आता ही साडीत परवा मला जमते. एक उदाहरण बरं का, उदाहरण काय ते तुम्हाला उगाच सहज चालते.
1200 साडी, 1400.
ते 1000-1200 रुपये म्हणलं ना, आता हे नाही ते 1400 लावली. 1000-1200 म्हणले ते, तर तुम्ही 1400 लावली.
कोण 1000-1200 म्हणले हे म्हणले होते का? नाही, पण ती साडी भारी निघली ना. कपडा बघा ना, लक्षात प्युअर ओरिजिनल वर्किंग.
1000 रुपयाला येते साडी.
ह्याच्यामध्ये 5 नमुने आहेत. त्या साडीमध्ये 5 नमुने हजारला म्हणतात ना, ते बी असते, पण ते मला नाही आपल्याकडे सध्या.
बघ,
त्या साडीमध्ये वर्क जेवढं वर्क जास्त तेवढे पैसे जास्त असते. हे पूर्ण तुम्ही थोडं बघा ना, हे वरमाईला सुद्धा जमते. वरमाई 5-5 हजाराचा माल घेतात, पण त्यांना सुद्धा ही लग्नात जमते साडी.
1000 रुपयाला
आता आपल्याला पण नाही मिळत.
मान एक नवरून आम्ही तोर येतात तुमच्या कपडे न्यायला. नेकनूरचे सगळे दुकानात सोड.
काय करा, 100 कमी धरा, 1300 धरा साडी. साडे 1300 धरा. मालकाचे बी 50 कमी द्या, साडे बारा म्हणजे 1200 धरा. डबल 13 प्लस 12
साडी कॅन्सल करा, साडी कॅन्सल करा, परत नाही होता.
हा,
सगळे 3400 रुपये द्या.
आणि हे ड्रेस केवढा लागले दोन जोडी?
450 रुपये एक एक म्हणून जोडी असते रे.
तर बघा मित्रांनो, आम्ही कपडे घेऊन आलेलो आहेत. मला पण साडी आणली एक घेतली आणि सिद्धीला 2 ड्रेस घेतले आणि त्यांना एक ड्रेस घेतला. तर आता समोर त्याचे शर्ट शिवाय टाकायचे होते. आम्ही ते टेलरच्या दुकानात बसले, त्यांनी टेलर खाली गेलेले आहेत. तर मी इथं दुकानात बसले, बघू शकता. हे आहे त्यांचं इस्त्रीचं. इकडं आहेत मिशनी त्यांच्या, वरती कपडे टाकलेले आहेत. तर समोर त्याचे शिवून घेतल्यानंतर खूप दिवस ड्रेस जातात, त्यामुळे आम्ही शिवूनच घ्यायला लागलो आहेत. कारण गेल्या वर्षी शिवलेला होता, भरपूर असा चांगला होता तो लागला. तर आता 3 ड्रेस शिवाय टाकायचे आहेत, आता यात्रेसाठी लागणार आहेत. तर आता ह्याच्यापाशी टाकणार आहेत, कारण 24-25 तारखेला यात्रा आहे. तर आता कपडे तुम्हाला व्यवस्थित मी तिथं घेताना थोडं थोडं ब्लॉक आलेला आहे. घरी गेल्यानंतर तुम्हाला सगळे कपडे दाखवते, कसे वाटतात नक्कीच कमेंट करून सांगा. आणि पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप करू नका. आवडलं तर लाईक करा, चॅनलला नवीन आला असं सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुढला व्हिडिओ कंटिन्यू. तर बघा मित्रांनो, आम्ही आलो आहेत, म्हणजे 1 तास जर झाला असं येऊन. तर मी अगोदर आले आले नाही ब्लॉग घेतला, कारण खूप उशीर झाला, आबाळ पण आलं होतं, त्यामुळं नाही काढला. मी म्हणलं आधी स्वयंपाक करावं. तर स्वयंपाक केला आहे, भाजी करायची, आणखीन भाकरी केलेल्या आहेत. तर तुम्हाला कपडे दाखवते. तर हे बघा, ही पॅन्ट त्यांना आणलेली आहे, कारण जीन्स नाही घेतली हे बाऱ्याने त्याने ही घेतलेली आहे. तर कसे वाटते सांगा. आणि हे साडी मला आणली काटापदराची, तर हे पण कसे वाटते सांगा. हे बघा, तर ह्याचा हे बघा, हे पदर असा आलेला आहे हिरवा.
आणि ही शर्ट ब्लॅक आणलेला आहे त्यांना. आणि ही सिद्धीचा आमचा ड्रेस, ही काळा टॉप आहे आणि स्कर्ट आहे गुलाबी आहे आणि ही एक पिवळा. आमच्या समोर ते शिवाय.